तारुण्य तारुण्य हा जीवनाचा केंद्रबिंदू लक्षात ठेवा. कोणतंही चांगलं कार्य आतापर्यंत इतिहास पहा, जगद्गुरु शंकराचार्यांनी चारही वेद मुखोद्गत केले. वयाच्या चौदा पंधरा वर्षीच मुखोद्गत केले. किती? चार वेद. अहो सप्त्याला चाळीस चाळीस वर्ष झाले आपल्या, अजून हरिपाठ पाठ होईना आपला. हा हरिमुखे म्हणा म्हणलं की पुढचा अभंग आठवत नाही, मोबाईल करावा लागतो आपल्याला, नाही का? हरिपाठ पाठ होताना आपली अशी अवस्था आहे. जगद्गुरु शंकराचार्यांनी चारही वेद वयाच्या सोळाव्या वर्षाच्या आतच मुखोद्गत केले. तुम्ही म्हणताल महाराज लय जुना इतिहास सांगायला लागला, त्याच्यापेक्षा अलीकडचा घ्या. ज्या ज्ञानेश्वरीचं पारायण आपण गेल्या बत्तीस वर्ष नाही का सप्त्याला ज्ञानेश्वरीचं पारायण करत आहात, ती ज्ञानेश्वरी जगाला ज्ञान पुरल असे असा ग्रंथ आहे तो. आणि त्या ग्रंथाची निर्मिती ज्ञानोबरांनी वयाच्या कितव्या वर्षी केली हो? कितव्या वर्षी केली? ज्याला आपण धोक्याचं म्हणतो, त्या वर्षाला ज्ञानोबरांनी जगाला ज्ञान पुरवल अशा ज्ञानेश्वरी ग्रंथाची निर्मिती केली. ते म्हणतात याला बी साडेसातशे वर्ष होत आले जवळजवळ, नाही का? सव्वा सातशे माग मागं दोन चार वर्षापूर्वी होऊन गेले. मग ज्ञानेश्वरी ज्ञानोबरांनी लिहून सव्वा सातशे वर्ष होऊन गेली, त्याच्यापेक्षा अलीकडचं उदाहरण पहा. अरे ज्याच्यामुळे तुमच्या आमच्या कपाळाचा गंध टिकला, डोक्याची शेंडी राहिली, गळ्यातल्या माळा राहिल्या, आपली मठ मंदिरं राहिली, आपला धर्म राहिला, आळंदी पंढरीची वारी राहिली, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या पिंडीवरती हिंदवी स्वराज्याची स्थापना करीन अशी शपथ वयाच्या किती वर्षी घेतली? किती वर्षी घेतली? सोळाव्याच वर्षी. म्हणजे सांगायचा मुद्दा मला एवढा आहे की कोणतंही चांगलं कार्य जर माणसाच्या जीवनामध्ये घडत असेल तर ते कधी घडतं? तारुण्यात. जसं चांगलं कार्य घडतं ना तसं.